नमस्कार, पॉइंट ब्लँक या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. आपल्या बरोबर अमेरिकेहून आज या कार्यक्रमात नेहमीप्रमाणे जॉईन झालेले आहेत रविंद्र मराठे. रवी, स्वागत या कार्यक्रमामध्ये. आपण बरेच दिवसांनी भेटतो आहोत या कार्यक्रमाकरता आणि आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की मधल्या काळामध्ये अमेरिकन इलेक्शन्समध्ये नेमकं चाललंय तरी काय. अनेक गोष्टी घडतायत, अनेक गोष्टी कानावर येत आहेत. मग त्या कमला हॅरिस यांच्या फंड रेझिंगच्या बद्दल असतील, त्याच्यानंतर ऍज युजल ट्रम्प यांच्या फ्रंटल अटॅकवर असतील, किंवा त्यांनी जे काही वेगळेच मुद्दे कमला हॅरिसने हातात घेतलेले आहेत, काही बाबतीत स्टान्स चेंज केला, या सगळ्या मुद्द्यांवर ट्रम्प तुटून पडलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे उद्याचं डिबेट, उद्या जे डिबेट होणार आहे अमेरिकेत 10 तारखेला, तर ते डिबेट हे महामुश्किलीने अरेंज होतंय असं दिसतंय. कारण ट्रम्प यांनी धरसोड वृत्तीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी सुरुवातीला ते डिबेटमध्ये पहिली राऊंड केली, त्याच्यामध्ये ते तुटून पडले बायडन यांच्यावर. मध्यंतरीच्या काळात बायडन यांनी आपलं कॅन्डिडेचर स्टेप डाऊन करून त्या जागी कमला हॅरिस आलेले आहेत. बराच फरक पडलेला आहे. त्याच्यानंतर यांनी ट्रम्प यांनी मी येणार नाही डिबेटला असं सांगितलं, त्याच्यानंतर मी देईन त्या तारखेला कमला हॅरिस येतील तरच मी सांगितलं, आणि फायनली उद्याच्या डिबेटला आता ते तयार झालेले आहेत. तर मधल्या काळात मला तुला हे विचारायचं आहे की मधल्या काळात अमेरिकन सिटीजन्स मध्ये, तिथल्या सोसायटीमध्ये नक्की या दोघांबद्दलची काय इमेज तयार झालेली आहे? Who is losing the game, कोणाचे पॅरामीटर्स आणि पॉइंट्स वाढतायत, कोण लूज करतंय, काय नक्की सिच्युएशन?
समीरण, एक महत्वाचा पॉइंट यातला आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे, तो म्हणजे कमला हॅरिस यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून गेले एक महिना त्यांचा ग्राफ असं जर आपण पाहिला तर तो वरती चढणार आहे. म्हणजे जी बायडेन आणि ट्रम्पमध्ये गॅप होती ती त्यांनी कधीच भरून काढली आहे. आणि आता म्हणजे आता अशी अवस्था आहे की आता दोघंही अगदी नेक बाय नेक म्हणतात ना, तशी त्यांचे हे आहे. अर्थ असा आहे की कमला हॅरिसनी थोड्या दिवसात, 30-40 दिवसात स्वतःबद्दल एक चांगलं मत निर्माण केलंय आणि त्यांच्याबद्दल चांगलं मत निर्माण जेवढं झालंय त्याच वेळेला त्यांनी ज्यांना ट्रम्प नकोयत अशा लोकांना असं एक अल्टरनेटिव्ह म्हणता येईल तो प्रेझेंट केलाय. त्यामुळं ही गॅप त्यांनी आता भरून काढली. आता ही जी गॅप त्यांनी भरून काढली आहे त्याचे आणखी काही महत्वाचे दर्शक आहेत. एक म्हणजे किती पैसे त्यांनी रेज केले. आता तर तुम्ही जर पाहिलं ती कमला हॅरिसनी केवळ नुसत्या ऑगस्टच्या एका महिन्यात त्यांनी आता ही अधिकृत फिगर जाहीर केली आहे, 361 मिलियन US dollar उभे केले. आता हे 361 मिलियन US dollar आहेत, ह्याची कंपॅरिझन जर तुम्ही ट्रम्प बरोबर केलीत तर ट्रम्पनी फक्त या ऑगस्ट महिन्यात 130 मिलियन रेज केले. आता हे जे ऑलमोस्ट 3:1 प्रमाण जे आहे, हे 3:1 प्रमाण दर्शवतं की साधारणतः सामान्य माणसाचा कल कुणीकडे आहे. दुसरं म्हणजे हे जे डोनर आहेत कमला हॅरिसचे, ते डेमोक्रॅटिक पार्टीनी त्याच्या संबंध आकडेवारी अधिकृतरित्या जाहीर केलेली आहे. त्यांनी असं जाहीर केलंय की त्यातले 60% डोनर या स्त्रिया आहेत. आता स्त्रिया मतदार आणि कमला हॅरिस ह्या स्वतः स्त्री असल्यामुळे त्या उमेदवार आणि त्यामुळे त्यांना मिळणारा पाठिंबा आणि गर्भपात या विषयीचं सध्याचं एकंदर तप्त वातावरण याचा विचार करता हे या 60% स्त्रियांनी जे डोनेशन दिलंय ते फार महत्वाचं आहे. नुसतंच ते नाही तर 60% मधले 20% म्हणजे ओव्हरऑल साधारणतः 12% जे डोनर आहेत, हा फार महत्वाचा आकडा आहे. 12% डोनर आहेत ते एकतर अपक्ष आहेत किंवा ते अधिकृतरित्या रिपब्लिकन होते, पण त्यांनी आता हॅरिसला डोनेशन दिलंय. तर हा महत्वाचा फरक दर्शवतो की एकंदरीत आत्ता गेल्या महिन्याभरातला तरी कल हा कमला हॅरिस यांच्या बाजूनी आहे. दुसरा एक महत्वाचा इथं गोष्ट घडली आहे जी अमेरिकन राजकारणात अतिशय दुर्मिळ म्हणता येईल, ती म्हणजे रिपब्लिकन पक्षामध्ये देखील काही महत्वाच्या व्यक्तींनी अधिकृतरित्या कमला हॅरिसना पाठिंबा जाहीर केलाय. आता त्यात महत्वाचे व्यक्ती म्हणजे कोण कोण आहेत, तर पूर्वीचे उपराष्ट्राध्यक्ष डिक चेनी, जॉर्ज बुश जेव्हा प्रेसिडेंट होते, अध्यक्ष होते, त्यावेळेला ते उपाध्यक्ष होते.
हो.
तर त्यांनी आता सांगितलं की मी हॅरिसला मतदान करणार आहे आणि लोकांना मत म्हणलं की तुम्ही करा. असेच बरेचसे रिपब्लिकन पक्षातले नेते मंडळी ही आता एकत्र आली आहेत. त्यांनी
पण रवी, तिकडे असं काही व्हिप किंवा व्हिटो आणि असं काही नसतं का की एकदा पक्षाने ठरवलं म्हटल्यानंतर तुम्हाला त्याच माणसाला मतदान करावं लागेल, ट्रम्प यांनाच, असं काही नसतं का तिकडे?
ते नाही, तो व्हिप किंवा व्हेटो कुठं चालतो, तर जर तो मला काँग्रेसमध्ये मतदान असेल, पार्लमेंटमध्ये मतदान करायचं असेल त्यावेळेला चालतो ना. हे सामान्य मतदाराचं मतदान आहे, त्यामुळे या ठिकाणी व्हिप वेटोचा प्रश्न येत नाही.
ओके.
तर त्यामुळे आणि हे रिपब्लिकन पक्षाचे जे महत्वाचे लोक आहेत त्यांनी रिपब्लिकन्स फॉर हॅरिस म्हणून एक संस्था निर्माण केली आहे. आणि त्याच्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यात काही लोक दोन तीन जी लोक आहेत ती स्विंग स्टेटमधली आहेत. ॲरिझोनाचे एक मेयर आहेत जे रिपब्लिकन मेयर आहेत आणि त्यांनी सांगितलं की मी हॅरिसला मतदान करणार. त्यानंतर जॉर्जिया, अनदर स्विंग स्टेट, तर जॉर्जियाचे लेफ्टनंट गव्हर्नर जे आहेत ते रिपब्लिकन आहेत, त्यांनी सांगितलंय मी हॅरिसला मतदान करणार. आता ही लोक जी आहेत ही नेते मंडळी आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबर ते काहीतरी मतं आपल्याबरोबर दुसरीकडे खेचून नेतात. त्यामुळं ह्या दोन गोष्टी दर्शवतात की कमला हॅरिसनी एक स्वतःबद्दल आता चांगलं मत निर्माण केलंय आणि कल थोडासा त्यांच्या बाजूनी आहे.
पण मला एक सांग, आता जे काही अटॅकची पद्धतच आता ट्रम्पनी बदललेली आहे, त्याच्यामध्ये आतापर्यंत ते जो बायडनच्या एकूण शारीरिक मानसिक अवस्थेबद्दल, त्यांचे लो रिफ्लेक्सेस असल्याबद्दल, त्यांच्या आजारपणाबद्दल किंवा त्यांच्या विसरभोळेपणाबद्दल, त्यांच्या वयाबद्दल असं ते बोलायचे. आता ते पॉलिसीज बदलल्याबद्दल अटॅक करतात कमला हॅरिसवर, हे नक्की काय आहे?
त्याचं एक कारण आहे. कमला हॅरिस या स्त्री आहेत आणि नुसत्या स्त्री नाही आहेत, त्या पहिल्या रंग त्यांचा वेगळा आहे. म्हणजे त्यामुळं त्यांच्याबद्दल जर तुम्ही पर्सनल कृष्णवर्णीय आहेत, तर कृष्णवर्णीय असल्यामुळे जर तुम्ही त्यांच्यावर वैयक्तिक हल्ले करत करत राहिलात, तर सामान्य माणसाचं मत काही चांगलं होत नाही.
कृष्णवर्णीय आहे.
आणि ट्रम्प यांच्याबद्दल एकंदरीत त्यांचं जे स्त्री वर्गाबद्दल जे मत आहे किंवा त्यांनी ज्या वेगवेगळ्या स्त्रियांशी व्यवहार केलेले आहेत पूर्वी, ते काय फारसे चांगले मानले जात नाहीत. त्यामुळे जर ट्रम्प यांनी जर वैयक्तिक टीका चालू ठेवली, तर त्यांचे जे सल्लागार आहेत त्यांनी सांगितलंय की बाबा तुम्ही आता हा वैयक्तिक टीका बंद करा, नाहीतर ती आपल्यावर उलटेल, तुमच्यावर उलटेल. आता तुम्ही फक्त धोरणं, आर्थिक धोरणं, संरक्षणाची धोरणं याबद्दल बोला, इकॉनॉमीबद्दल बोला, इमिग्रेशन बद्दल बोला. त्यामुळं ट्रम्पनी थोडासा आपला स्टॅन्स बदललाय की त्यांनी आता पॉलिसीविषयी जास्ती बोलायला सुरुवात केलेली आहे.
रवी, मला एक सांग, 16च्या इलेक्शनला अमेरिकेमध्ये 8 वर्षापूर्वी, म्हणजे लास्ट टू लास्ट इलेक्शनला असं म्हटलं जात होतं की काही फॉरेन कंट्रीजनी सोशल मीडियाद्वारे या संपूर्ण व्होटिंग सिस्टीम किंवा एक इलेक्शन प्रोसेसवरच इम्पॅक्ट टाकलाय, किंबहुना तीच ताब्यात घ्यायचा प्रयत्न केलाय.
बरोबर.
तर आता ट्रम्प यांना त्यांना अवेलेबल झालेले कमी फंड्स किंवा त्यांचा आक्रस्तेपणा जो वाढलेला आहे, तर त्याच्यावरनं असं काही वाटतंय की याच्या नंतरच्या उरलेल्या एक 55 दिवसामध्ये काही वेगळं इंटरव्हेन्शन किंवा असा इम्पॅक्ट बाहेरच्या कंट्रीजमधून होण्याची शक्यता असं वाटतंय की?
बाहेरच्या कंट्रीजचं इंटरव्हेन्शन जे होत आहे ते होतच आहे. म्हणजे आत्ता जर तू पाहिलंस तर की अमेरिकन सरकारनी, FBIनी, CIAनी जाहीररित्या सांगितलंय की इराणनी बरेचसे प्रयत्न केले यांच्या सिस्टीम हॅक करायचे, ट्रम्पच्या इलेक्शन सिस्टीम हॅक करायचे प्रयत्न केले. तर म्हणजे थोडक्यात सांगायचा मुद्दा काय, रशियाचं किंवा चायनाचं देखील सोशल मीडियातला त्यांचा रोल हा अधिकृतरित्या गव्हर्नमेंटनी क्वेश्चन केलेला आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की ही ढवळाढवळ जर आपण असं म्हणलं की परदेशी सरकारांकडनं या इथल्या इलेक्शनमध्ये ढवळाढवळ ही आता माहिती झाली आहे. आता त्यातली गंमत अशी झाली की त्यातले नव्या AI आणि ह्याच्यामुळं कुठल्या फेक न्यूज आहेत आणि कुठल्या नाहीत या पण आता लोक ओळखायला शिकलेत. नुसती लोक ओळखायला शिक
मला एक सांग रवी, आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून मी पुढचे पुढचे मुद्दे घेत जातो. मला एक सांग, the person who has been held guilty under 3 cases ट्रम्प यांच्यावर आता तीन गोष्टी, तीन गुन्हे त्यांनी केल्याचं साबित झालेलं आहे.
हो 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 हो. साबित झाली.
तर हे साबित झालेलं असताना अमेरिकन कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे ट्रम्प हे इलेक्ट्रल प्रोसेसमध्ये पुढे जाऊ शकतात का आणि याचा इम्पॅक्ट जनतेवर काय झाला?
ते अमेरिकन घटना जी आहे त्या घटनेनुसार ते प्रेसिडेंट देखील म्हणू शकतात. नुसतेच उमेदवार, ते उमेदवार तर आहेतच, पण ते उद्या निवडून आले तर राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ पण घेऊ शकतात. जरी त्यांना या 3 खटल्यात दोषी ठरवलंय, एखाद्या वेळी आणखी पुढच्या 2 खटल्यात देखील एखाद्या ते दोषी ठरतील, पण त्याचा आणि त्यांच्या राष्ट्राध्यक्ष पद मिळवण्याचा मध्ये कुठेही अडथळा येत नाही. त्यामुळे हा पहिला मुद्दा. आणि त्याचं कारण सिंपल आहे की ज्या वेळेला घटना घडली, घटना तयार केली, त्यावेळेला घटनाकारांना असं स्वप्नात पण आलं नव्हतं की कोणी गुन्हेगार स्वतःला राष्ट्राध्यक्ष म्हणून उमेदवार म्हणून उभा करेल. त्यामुळे तो तुझ्या प्रश्नाचा पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर की सामान्य मतदाराला ते योग्य वाटतं का? नक्कीच सामान्य मतदाराला ते योग्य वाटत नाही. पण ह्याच्यातली मेख अशी आहे की ट्रम्पचे म्हणून जे अत्यंत कट्टर सपोर्टर आहेत, त्यांची जी कट्टर लोक आहेत त्यांना याच्याशी काही घेणं नाहीये. त्यांना आपला नेता गुन्हेगार आहे नाही याच्याशी काही कर्तव्य नाहीये. त्यांना एवढंच म्हणायचंय की make America great again, MAGA movement, आणि ती त्या मुवमेंट कोण करतं? ट्रम्प करतं. मग तो जे करतो त्याच्यासाठी आमचा पाठिंबा. अर्बन एरियामध्ये, शहरी भागात त्याच्याबद्दल नक्कीच मत वेगळं आहे. शहरी भागातल्या लोकांना आपला गुन्हेगार माणूस कुठलाही ज्याच्यावर गुन्हे सिद्ध झालेत असा राष्ट्राध्यक्ष म्हणून नको आहे. शिक्षित लोकांमध्ये देखील त्याविषयी एक वेगळं मत आहे, त्यांना देखील असा राष्ट्राध्यक्ष होणं चांगलं वाटत नाही.
मला एक सांग, ट्रम्पचे नक्की अटॅकचे मुद्दे कुठले आहेत? कमला हॅरिस यांच्या पॉलिसीज बदलल्याविषयी ते जे अटॅक करतायत ते कुठल्या पॉलिसीज विषयी बोलतायत?
कमला हॅरिस यांच्या 2-3 पॉलिसीच्या विषयी मुख्यतः ट्रम्प बोलतात. पहिलं म्हणजे इमिग्रेशन. कारण ट्रम्पनी जी मेक्सिकोच्या सरहद्दीवर एक भिंत बांधली, ते येऊ नयेत इमिग्रंट म्हणून, म्हणजे भिंत बांधली म्हणण्यापेक्षा त्या भिंतीचं काम चालू आहे अजून. तर कमला हॅरिस त्यावेळेला असं म्हणाल्या त्या 2019 का 2020 मध्ये की ही भिंत बांधणं हा वेडेपणा आहे आणि तो मूर्खपणा आहे वगैरे अशा अर्थाचं त्यांचं वाक्य होतं. आता त्या म्हणतात की नाही नाही, भिंत बांधायला हरकत नाहीये कारण त्यामुळे इमिग्रेशन कमी होईल. तर थोडक्यात काय, त्यांनी आपली भूमिका बदलली. त्यानंतर दुसरं एक आहे इथं फ्रॅकिंग. फ्रॅकिंग म्हणजे एक जमिनीतनं आपण वायू, नैसर्गिक वायू आणि नैसर्गिक हे काढायची पद्धत आहे. तर पेन्सिल्व्हेनिया या राज्यात फार मोठे नैसर्गिक साठे आहेत तेलाचे आणि याचे, आणि ते तेलाचे जे साठे आहेत ते फ्रॅकिंग पद्धतीने काढतात लोक. आता त्याच्यावर म्हणे मी बॅन आणणार असं कमला हॅरिसनी सांगितलं होतं, कारण ते एन्व्हायरमेंट फ्रेंडली नाही. आता मात्र त्यांनी तो भूमिका बदलली. आता ते म्हणतात की फ्रॅकिंग मी चालू बॅन आणणार नाही, पण मी क्लीन एनर्जी मिळवण्यासाठी जी काही पद्धती आहे त्याला मी प्रोत्साहन देईन. तर अशा दोन चार गोष्टी आहेत की ज्याच्यावरती कमला हॅरिसनी स्वतःची भूमिका बदलत त्या गेलेल्या आहेत. आता ट्रम्पचं म्हणणं असं आहे की ती अशी भूमिका बदलणारा जी व्यक्ती आहे ती तुमची राष्ट्राध्यक्ष म्हणून कशी असू शकते? कारण उद्या हे त्यांचं इकॉनॉमीबद्दल किंवा फ्रॅकिंग बद्दल अंतर्गत मामल्यांच्या बाबतीत झालं, उद्या असं होऊ शकतं की या राष्ट्राध्यक्ष झाल्या, त्यांनी चुकीचं धोरण घेतलं रशियाच्या बद्दल किंवा चायनाबद्दल, आणि 2 वर्षांनी त्यांच्या लक्षात आलं की माझं धोरण चुकलेलं होतं आणि त्यांनी बदललं, तर ते अमेरिकेला खूप महागात पडेल. तर त्यामुळं ट्रम्पचा तो अटॅक जो आहे ते त्या दिशेने आहे.
आणि कमला हॅरिस यांचे कुठले मुद्दे आहेत ट्रम्पच्या अगेन्स्ट?
ट्रम्पच्या अगेन्स्ट त्यांचा आत्ता मुद्दा एवढाच आहे की हे राष्ट्राध्यक्ष होणं हे आपल्या राष्ट्राला योग्य नाही, आपल्या लोकशाहीला योग्य नाही. आता उदाहरण सांगायचं म्हणजे ट्रम्प यांनी ते प्रोजेक्ट 25, प्रोजेक्ट 25 नावाचं एक डॉक्युमेंट जे आहे, ट्रम्प जरी म्हणत असले की माझा संबंध नाही, तरी सगळ्यांना माहिती आहे त्यांचा संबंध आहे. आता त्याच्यातला एक महत्वाचा भाग आहे, मी तो ऐकून काही वेळेला लोकांना आश्चर्याचा धक्का बसतो की ट्रम्पनी त्या धोरणात्मक ह्या पुस्तिकेत असं लिहिलेलं आहे की ट्रम्प प्रेसिडेंट झाले तर राष्ट्रीय पातळीवर डिपार्टमेंट ऑफ एज्युकेशनच रद्द करून टाकायचं.
बापरे.
हा, आणि आता त्याची कारणं फार मजेशीर आहेत की ती डिपार्टमेंट ऑफ एज्युकेशन झाल्यामुळं लोकांना बाहेरच्या जगात काय चालतंय ते कळतं, त्यांना प्रगतिशील विचार कळतात आणि ते कॉन्झर्वेटिव्ह विचारापासून दूर जातात वगैरे असे. आता ह्या ज्या गोष्टी आहेत या अत्यंत विचित्र आहेत, आजच्या जगात त्या योग्य नाहीत. त्यामुळे कमला हॅरिसचा तो संबंध अटॅक जो आहे तो त्या दिशेने आहे की हे जर राष्ट्राध्यक्ष झाले तर आपलं राष्ट्र नुसतंच लोकशाहीच्या दृष्टीने ते धोक्याचं आहे असं नव्हे, राष्ट्र मागं जाईल. डिपार्टमेंट ऑफ एज्युकेशन सारखी जर डिपार्टमेंट तुम्ही जर रद्द केला तर म्हणजे अतिशयोक्ती होईल असं म्हणणं, पण हे तालिबानी मनोवृत्ती झाली की बाबा शिक्षणच नको.
मला एक सांग, याच्यामध्ये दोन पॉइंट्सवर, रादर दोन लेव्हल्सवर मला तुझी मतं हवी आहेत. एक म्हणजे स्विंग स्टेट्स आणि दुसरं म्हणजे अमेरिकेतले सिटीजन्स पैकी रुरल आणि अर्बन आणि युथ आणि फिमेल यांचं काय परसेप्शन आहे? आता 50-55 दिवस उरलेले आहेत फक्त इलेक्शनला, याच्यामध्ये काही त्यांच्या मतामध्ये खूप ड्रॅस्टिक बदल होईल असं काही वाटत नाहीये, एक्सेप्ट स्विंग स्टेट्स, कारण म्हणूनच त्यांना स्विंग म्हणलं जातं की त्यांचा स्विंग कुठल्या बाजूला जाईल हे सांगता येत नाही. तर आता या सगळ्या घटकांमध्ये नक्की मत काय आहे या दोघांच्या बद्दल?
बरोबर. स्विंग स्टेटच्या मध्ये आता सर्वजण ओपिनियन पोल जे आहेत ते एक टाईड आहेत, दोघंही ऑलमोस्ट 47 47 47 48 इक्वल आहेत, इक्वल आहेत.
इक्वल स्टेटस
त्यामुळं त्याबद्दल काही नाही. पण आता तू जो वेगळा मुद्दा मांडलास की बाबा या लोकांविषयी तरुण वर्गात काय मत आहे, तर आता तरुण वर्गाचं मत जे जर पाहिलं तर ते नक्कीच डेमोक्रॅटिक पार्टीच्या दिशेने आत्ता थोडंफार आहे. पण आत्ता जर तू काही आता तुला एक उदाहरण देतो. पेन्सिल्व्हेनिया हे जे स्विंग स्टेट आहे, तिथं पेन स्टेट युनिव्हर्सिटी जी अतिशय जगप्रसिद्ध युनिव्हर्सिटी आहे, तर त्या युनिव्हर्सिटी ही अत्यंत ती शहरात वगैरे नाहीये, ती अशी एका ग्रामीण भागात आहे. आणि त्या ग्रामीण भागात संबंध म्हणजे त्या ठिकाणी फक्त ती युनिव्हर्सिटी सोडून बाकी काही नाहीच आहे. तर त्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर डेमोक्रॅटिक पक्षाचा वर्चस्व आहे. याचं कारण काय, त्याचा सगळा सगळा तो युथ आहे, अमेरिकन युथ तिथं शिकणारा, त्याचं मत आहे की डेमोक्रॅटिक पार्टी चांगली आहे किंवा ट्रम्प नकोत. आता त्यांना फक्त एकच आहे, त्यांना अजून कमला हॅरिसकडनं आर्थिक धोरणांविषयी क्लॅरिटी पाहिजे की त्या इन्फ्लेशन त्या कसं कंट्रोल करतील, हाऊसिंगचा प्रॉब्लेम आहे त्याबद्दल त्या काय करतील, याच्याबद्दल त्यांना जास्ती एक क्लॅरिटी पाहिजे. पण जर युथ मध्ये जर बोललास तर ते नक्कीच आता डेमोक्रॅटिक पार्टीच्या दिशेने आहेत. महिला ज्या आहेत त्या नैसर्गिकरित्या त्या अबॉर्शन आणि याच्यामुळं थोड्याशा हॅरिस यांच्या बाजूनी आहेत. पण आता जो तू दुसरा मुद्दा मांडलास की रुरल आणि अर्बन, तो मात्र फार महत्वाचा असतो अमेरिकेच्या इलेक्शनमध्ये.
अर्बन आणि रुरल,
तो डिवाइड जो आहे तो स्विंग स्टेटचा निर्णय ठरवू शकतो. आणि जर तू पाहिलंस तर 2020 ची इलेक्शन एक उदाहरण म्हणून पटकन सांगतो तुला. पेन्सिल्व्हेनिया या राज्यात बायडेननी 82,000 मतांनी ते राज्य जिंकलं. पण जर फक्त शहरी भागातला लीड पाहिला पिट्सबर्ग आणि फिलाडेल्फियामध्ये, तर त्या दोन शहरी भागामध्येच बायडन आणि याला जवळजवळ 6 लाखाचा लीड होता. म्हणजे ओव्हरऑल फक्त 82,000, पण 6 लाखाचा लीड शहरी भागात. म्हणजे त्या ग्रामीण भागात त्या 6 लाखातले 5 लाखाचा लीड त्यांचा कमी झाला. म्हणजे ग्रामीण भाग हा ट्रम्पच्या मागे असतो. तर तो जो डिवाइड आहे तो परत तुमच्या एज्युकेशन लेवल या सगळ्या गोष्टींशी तो निगडीत आहे की त्यांचं एक्सपोजर. आणि मी म्हणलं तसं तुला माहिती असेल की इथं 4 वर्षाची डिग्री BA, BCom, BSc अशी डिग्री घेणं हे काही कॉमन आपल्याकडे जरी असलं तरी इथं फक्त 31% अमेरिकन जनता आहे ज्यांच्याकडे ही डिग्री आहे. आता ही जी 31% लोक आहेत, या 31% लोकांचं मत हे बाकीच्या 70% पेक्षा थोडंसं वेगळं असतं. शिक्षणामुळे तो फरक पडतोच आणि शहरी वातावरणात राहिल्यामुळं फरक पडतो. तर त्यामुळे शहरी भाग हा डेमोक्रॅटिक पार्टीचा आहे. थोडंसं ग्रॅज्युएशन झालेली जे लोक आहेत त्यांचा देखील कल थोडासा डेमोक्रॅटिक पार्टीकडे.
मला एक तुझं मत जाणून घ्यायचं आहे, रादर इम्प्रेशन तुझं जाणून घ्यायचं आहे उद्याच्या डिबेटबद्दल. आता जे डिबेट सेकंड डिबेटची फेरी होणार आहे, असं बोललं जातंय की याच्यानंतर ट्रम्प जास्ती डिबेट्स फेस करणार नाही, की अवॉइड करण्याची शक्यता, हे कितपत खरं आहे?
करणारच नाही, करणारच नाही.
आणि दुसरा भाग, कमला हॅरिस फार वेगळ्या पद्धतीने त्यांना टॅकल करेल असं वाटतंय, considering the experience of Biden. म्हणजे बायडनवर जो काही फ्रंटल अटॅक केला होता त्यातले मुद्दे वेगळे होते, पण being Kamala Harris woman, Asian origin woman आणि कृष्णवर्णीय महिला, या सगळ्या मुद्द्यांवरनं त्याचा जो काही एक ओरिजिनल ॲरोगन्स आहे ट्रम्पचा, तो उद्या तो पुरेपूर वापरेल असं एक जगभरातल्या निरीक्षकांचं म्हणणं आहे. पण त्याला टॅकल करण्याकरता कमला हॅरिस काय पद्धतीने टॅकल करेल असं वाटतं? Whether she will adopt provocative style of speaking, whether she will neglect it, or whether she will consider and cautiously, categorically answer the questions. What is your take of her possible reaction or answering to Trump's attack?
Trump जे अटॅक करतील त्याच्यावर कमला हॅरिसचं माझं मत असं आहे की कमला हॅरिस हे ज्याला इंग्लिशमध्ये कॉम्बॅटिव्ह अप्रोच म्हणता येईल, की तुम्ही मला दोन दिलेत तर मी पण तुम्हाला दोन ठोसे देईन, मी गप्प बसून ते घेणार नाही. आणि ते करणंच कमला हॅरिस यांच्या दृष्टीने ते योग्य आहे. कारण कमला हॅरिस यांचा स्वतःचा दोन अनुभव या बाबतीत फार गमतीशीर तुला पटकन सांगतो. तुलसी गॅबार्ड नावाच्या ओरिजिनल भारतीय वंशाच्या त्या रिपब्लिकन पक्षा, त्या डेमोक्रेटिक पक्षात होत्या आणि त्या कमला हॅरिसच्या विरुद्ध निवडणुकीला उभ्या होत्या. आणि त्यांच्या डिबेटमध्ये तुलसी गॅबार्डनी काहीतरी असंच प्रोव्होकेटिव्ह अग्रेसिव्ह स्टेटमेंट केलं आणि कमला हॅरिसनी यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण तुलसी गॅबार्डना त्यावेळेला अगदीच नगण्य मतं मिळत होती. त्यामुळे कमला हॅरिस म्हणली, या नगण्य मत मिळणाऱ्या बाईला मी कुठं तोंड देत बसू, म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं. पण ते दुर्लक्ष केल्याचा एक वेगळा मेसेज गेला की कमला हॅरिस गप्प बसतात, कमला हॅरिस मीक आहेत किंवा त्या उत्तर देऊ शकत नाहीत, त्यांच्यावर त्या अटॅक करू शकत नाहीत. आणि हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं मग त्यांनी त्याची भूमिका बदलली. आणि त्यातलं एक फेमस हे आहे, मागच्या वेळेला 2020 साली जेव्हा व्हाईस प्रेसिडेंटचे पण एक डिबेट असतं जे आता आपल्याकडे होणार आहे, तर ते व्हाईस प्रेसिडेंटच्या कॅन्डिडेटचं, तर पेन्स हे रिपब्लिकनचे व्हाईस प्रेसिडेंट कॅन्डिडेट होते आणि कमला हॅरिस डेमोक्रेटिक.
हो.
त्यामुळे त्यांचं जेव्हा डिबेट झालं तेव्हा त्या पेन्सनी कमला हॅरिस बोलताना काहीतरी मध्येच काहीतरी बोलायला सुरुवात केली, तर कमला हॅरिसनी अत्यंत स्पष्ट शब्दात आणि ठामपणे सांगितलं, Mister Vice President, I am speaking, this is my turn. तर हे जे त्यांनी केलं त्याचं खूप कौतुक झालं की त्या बाई असून देखील त्यांनी आणि समोर व्हाईस प्रेसिडेंट आहेत सध्याचे, याचा दबाव न आणता त्यांनी त्याला जसंच तसं उत्तर दिलं. हे जशाच तसं उत्तर देणं हे कमला हॅरिस करणार, नक्कीच करणार आणि त्यांनी करणं अपेक्षित पण आहे.
वेल, मला असं वाटतं रवी, आपण ज्या दिवशी डिबेट होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे भारतीय वेळेप्रमाणे दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारखेला संध्याकाळी 5 वाजता परत एकदा भेटलं पाहिजे, कारण ते जे डिबेट होणार आहे ते अभूतपूर्व होणार आहे.
बरोबर.
याच्यानंतरचं डिबेट होईल की नाही सांगता येत नाही, त्याला ट्रम्प तयार होईल की नाही, काही कारण दाखवून तो अवॉइड करतील का काही माहित नाही. पण उद्याचं डिबेट हे जगातल्या कोट्यावधी लोक, म्हणजे काही शेकड्यांनी कोट्यावधी लोक, काही शे कोटी लोक हे उद्याचं डिबेट बघणार आहेत 10 तारखेचं.
अगदी.
आपणही ते बघूयात आणि 11 तारखेला संध्याकाळी 5 वाजता भारतीय वेळेप्रमाणे परत एकदा आमच्याकरता वेळ काढ. तोपर्यंत काय चेंजेस होत आहेत, काय आणखी इतर गोष्टी होत आहेत याची आपण नोंद ठेवूयात आणि रवीला ते प्रश्न आपण विचारूयात.
नक्की.
तुर्तास तरी रवी या एपिसोडमध्ये सहभागी झाल्याबद्दल आभार. मी सगळ्या दर्शकांचे आभार मानतो आणि 11 तारखेला पुन्हा भेटूयात संध्याकाळी 5 वाजता भारतीय वेळेप्रमाणे या आमच्या अमेरिकन elections या कार्यक्रमामध्ये Max Maharashtraवर. हा कार्यक्रम बघितला त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.